बोलणार थेट विषय आहे रेट.
क्या बोला?
वेडिंग फोटोग्राफर समोरची सर्वात मोठी समस्या ती म्हणजे रेट.
मैं इस बात को जरूर मानता हूं.
कुणालाही विचारलं की काय म्हणताय, तो रेट तोडतो, तो कमी भावात काम करतो, तो रेट तोडतो. हा तो म्हणजे नेमकं कोण?
ये कौन है बे?
मला असं वाटतं हा जो रेट कमी करणारा आणि रेट तोडणारा जो आहे ना, तो म्हणजे ज्याच्याकडे प्रचंड संपत्ती आहे
ये क्या बात करता है यार.
आणि प्रचंड मुबलक पैसा आहे, त्याला कशाचीच गरज नाही, तो काम करतो फक्त टाइमपाससाठी.
बात तो सही है.
तो रेट तोडतोय.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
की ज्याला पैसे कमवायचेच नाहीये, त्याच्यासाठी सगळं काही कमवून ठेवलेलं आहे.
मुझे किसी की जरूरत नहीं है.
आणि त्याला फक्त ही लाईफ एन्जॉय करायची आहे.
बहुत पैसा है अपने पास.
तो रेट तोडतोय, तो कमी भावात काम करतोय, म्हणून तो कोणी असेल तर तो आहे
कौन है?
जमीनदार.
कौन है?
तो आहे पैशावाला.
कहां से आते हैं?
तो आहे भरगच्च संपत्तीवाला. तो.